नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सप्टेंबरच्या या तारखेला वाढणार महागाई भत्ता, सरकार करणार घोषणा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सप्टेंबर 2024 मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक चांगली बातमी येणार आहे. युनिफाईड पेन्शन योजना म्हणजेच UPS नंतर या महिन्यात केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता DA वाढवण्याचा लाभ मिळणार आहे. अशी अपेक्षा आहे की सरकार सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात 3 ते 4% DA वाढवण्याची घोषणा करू शकते. DA मध्ये 3 ते 4 टक्क्याची वाढीची अपेक्षा. सरकार सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात म्हणजेच महागाई भत्तामध्ये 3 ते 4% वाढ करेल. 3% वाढीची पुष्टी झाली आहे, परंतु ती 4% देखील होऊ शकते. सूत्रानुसार आधी मार्च 2024 मध्ये सरकारने DA मध्ये 4% वाढ केली होती, ज्यामुळे तो बेसिक पेचा 50% झाला होता. यासह पेन्शनर्ससाठी महागाई राहत म्हणजेच DR मध्येही 4% वाढ करण्यात आली होती. महागाई भत्ता DA केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जातो, तर महागाई राहत DR पेन्शनर्ससाठी असते. DA आणि DR मध्ये वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये वाढ केली जाते. अलीकडेच संसदेत झालेल्या मान्सून सत्रात अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले की सरकार कोविड-19 महामारी दरम्यान रोखलेल्या 18 महिन्याच्या DA आणि DR arrear जारी करण्याची शक्यता नाही. एका प्रश्नाच्या उत्तरात त्यांनी स्पष्ट केले की सरकार केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनर्ससाठी 18 महिन्यांच्या महागाई भत्ता किंवा DR जारी करण्याचा विचार करत नाही. जानेवारी 2020 ते जुलै 2020 आणि जानेवारी 2021 पासून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनर्ससाठी DA आणि DRच्या 3 हप्त्यांना फ्रीज करण्याचा निर्णय कोविड-19 महामारी दरम्यान आर्थिक अडचणीमुळे सरकारी वित्तीय व्यवस्थेवर ताण कमी करण्यासाठी घेतला गेला होता. काय 50%पेक्षा जास्त DA basic पेमध्ये मर्ज होईल? तज्ज्ञांच्या मते DA 50%पेक्षा जास्त झाल्यास तो बेसिक पेमध्ये मर्ज केला जाणार नाही. तथापि इतर भत्ते जसे की हाऊस रेंट अलाउन्स वगैरे वाढवण्यात आले आहेत. वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या विविध संघटनांनी मागणी केली आहे. तथापि सध्या सरकारकडे आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचा कोणताही प्रस्ताव नाही. धन्यवाद.